सलग तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपद मिळवलेला आपला लाडका नेता मुंबई पुणे महामार्गावरील खालापूर टोल नाक्यावरून जाणार आहेत. ही बातमी समजताच रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्व खालापूर, कर्जत, पेण, सुधागड तालुक्यातील आरपीआयचे सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते खालापूर टोल नाक्यावर त्यांच्या स्वागताला जमले होते. केंद्रीय मंत्री तथा आरपीआय नेते रामदास आठवले यांचे खालापूर टोल नाक्यावर प्रवेश होताच आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या नेत्याच्या गळ्यात मोठा हार घालून त्यांचे जंगी स्वागत केले. यावेळी रामदासजी आठवले साहेब, आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा विजय असो अशा घोषणा देत आणि फटाके वाजवत आठवले साहेबांचे जंगी स्वागत करण्यात आले. साहेब तिसऱ्यांदा केंद्रीय मंत्रिपदी विराजमान झाल्याने जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी आठवले साहेबांना मिठाई भरवत आनंद व्यक्त केला. तसेच सर्व कार्यकर्त्यांनी देखील मिठाई वाटप करून तोंड गोड करीत आनंद व्यक्त केला. यावेळी केंद्रीय मंत्री आठवले साहेब यांनी सर्व कार्यकर्त्यांची विचारपूस करून सर्वांचे आभार व्यक्त करीत आपल्या पुढील कर्मचाऱ्याच्या दौऱ्याला निघून गेले. यावेळी या कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live साठी जतीन मोरे, वावोशी.